अंधा कानून, कायदा कोणासाठी, कायद्याचा आधार कोणाला, या विषयावर मी स्वतः वकील असल्यामुळे किंवा मी माजी सैनिक असल्यामुळे किंवा मला आणि वकिलीमध्ये माझे चौतीस वर्ष झाल्यामुळे मी हे समाज हितासाठीची विचारधारा आहे. माझी सैनिक असल्यामुळे समाजसेवेची विचारधारा आहे. त्यामुळे मला एक असा प्रश्न पडतो की आम समाजातील नागरिकासाठी कायदा आहे का? कारण आ माझ्या चौतीस वर्षाच्या अनुभवामध्ये मला अनेक केसेस हाताळता आल्या, अनेक केसेसमध्ये मला विषय मांडता आले. कालची एक केस होती, महानगरपालिकेच्या आयुक्ताने क्या केलेली केस होती. त्यांनी निंबाळकरांचं शेड पाडण्यासाठी जी मोहीम ये नोटिसावर नोटिसा पाठवल्या, त्यासाठी मेहरबान कोर्टात दावाही केला होता. नोटिसा पाठवल्या त्यांनी का जास्तीत जास्त अहमदनगर शहरामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमणं आहेत. कोणी नाल्यावर अतिक्रमण केलं, कोणी नदीवर अतिक्रमण केलं, कोणी सरकारी रस्त्यावर अतिक्रमण केलं, तर कोणी महानगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण केले, असे अनेक आहेत. त्याच्यावर मात्र आयुक्ताने दुर्लक्ष केलं. परंतु why he was after Nimbalkar, नोटिसावर नोटिसा, नोटिसावर नोटिसा पाठवत होता. त्याचा मी सखोल जाऊन अभ्यास केला की हा हा जे पब्लिक सर्वंट नावाखाली लोक सेमी न्याय देण्यासाठी आहेत ते स्वतःहून न्याय देत नसतात, स्वतःहून निर निकाल घेत नसतात. त्यांच्यावर एक अननोन दबाव असतो. म्हणून कायदा हा पैशावाल्याचा, भ्रष्टाचाऱ्यांचा, भूमाफियांचा, कॉन्ट्रॅक्टदारांचा, राजकीय सपोर्ट असणाऱ्यांच्या बाजूने हे पब्लिक सर्वंट त्वरित निकाल देऊन टाकतात आणि त्वरित कार्यवाही करतात. यावर मला मी आणखी एक अभ्यास केला की कोर्टामधला सुद्धा डिले होणारी प्रक्रिया जी आहे त्यामुळे सुद्धा या स्वतंत्र भारतातील नागरिक भरडल्या जात आहे. न्याय मिळण्यासाठी त्याला वर्षानुवर्ष कोर्टात खेट्या माराव्या लागतात, न्याय मागावा लागतो. परंतु धनदांडग्या लोकांना, पैशावाल्यांना, राजकीय सपोर्ट असणाऱ्यांना त्याची वाट पाहायची गरज नाही. त्यांचा त्वरित न्याय होतो, एका फोनवर त्यांची बाजूने निकाल होतो आणि आम समाजातला नागरिक भरडल्या जात आहे, भरडल्या जात आहे. गोरगरीब माणसं तारीख पे तारीख घेण्यासाठी येतात आणि त्यांचा त्यांची पिढी जाते, दुसऱ्या पिढीपर्यंत दावा जातो. अशा माझ्याकडे सुद्धा अनेक दावे आहेत, केसेस आहेत. न्याय हा डिनाय केला जातो, डिले होतो म्हणजे डिनायच होतो. त्यामुळे आम समाजातला नागरिक आणखीन भरडल्या चाललेला आहे. म्हणून मी हा आजचा प्रश्न उपस्थित केला आहे की कायदा ॲक्च्युली कोणासाठी आहे? भारत स्वातंत्र्य झाला म्हणून व्यक्ती स्वातंत्र्य झाला का? व्यक्तीला कायद्याचा आधार आहे का? व्यक्ती, आम समाजातील व्यक्ती, last man of the society, whether तो कायद्याने प्रोटेक्टेड आहे का? तर याचा अभ्यास करण्यासाठी मी आम समाजातील नागरिकांना त्यांचे मत मागण्यासाठी हा व्हिडिओ जारी करत आहे. आणि विशेष करून पत्रकार महोदयांना, जे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहात, त्यांना विनंती केली आहे की ह्या विषय तुम्ही आम समाजापर्यंत पोहोचवा, जेणे की आम समाजातला नागरिक नावाला स्वातंत्र्यात आहे परंतु he is under pressure, दबावात आहे आणि त्याचा परिणाम त्याच्या स्वातंत्र्यावर होत आहे, व्यक्ती स्वातंत्र्यावर होत आहे, परंतु त्याला न्याय मागता येत नाही आणि तो तसंच तडजोडीमध्ये जीवन जगतो आणि धनदांडगे लोक मात्र त्याच्यावर अन्याय करण्याचं सुरूच ठेवतात. म्हणून पत्रकार महोदयांनी, संपादकांनी, टी व्ही चॅनलनी ह्या विचार हे विचार हे सैनिक समाज पार्टीच्या मी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष असल्याने या विचारांना आम समाजापर्यंत पोहोचाव पोहोचविण्यास मदत करावी, कव्हर द्यावी ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.